नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने बटाटा वडा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बटाटे वडे करण्यासाठी इथे बटाटे घेतलेले आहे आपण. आता हे स्वच्छ धुवून आणि आपण हे शिजवून घेणार आहोत. इथे कुकर लावून आपण जवळजवळ या चार आहोत, म्हणजे बटाटे छान शिजले जातात. बटाटा वड्यासाठी इथे मिरची घेतलेली आहे, आलं, जिरे आणि लसूण घेतलेले आहे, पाहू शकतात. इथे आता आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हा मसाला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे सगळा. इथे बटाटे छान शिजले आपले, छान उकडून घेतलेले. आता आपण याचे सालं काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण ह्या बटाट्याची सगळी साल काढून घ्यायची आहे. इथे जे पावभाजीचं मॅशर आहे त्याने हे बटाटे असे चुरून घ्यायचे आपल्याला. या पद्धतीने खूप बारीक चुरायचं आहे, म्हणजे बटाटे छान होतात, मस्त मऊ होतात, छान लागतात आणि खायला पण. बटाटा वड्यासाठी आपण इथे बडीशोप आणि अख्खे धने कांडून घेतलेले अर्धवट, पाहू शकतात. याने ना चव खूप सुंदर येते बटाटा वड्यांना, अप्रतिम लागतात हे वडे. आपण सगळे बटाटे असे मॅश करून घेतलेले आहेत, एकदम बारीक मॅश करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आपण इथे वड्याचा मसाला बनवून घेणार आहोत. इथं तेल तापत ठेवलेले आहे. आपण इथे मिरच्या, लसूण, आलं दळून घेतलेले आहे. हा मसाला तयार करून घेतलेला आहे. तेल गरम झाले, इथं कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता छान असा क्रिस्पी झालेला आहे. आता जो आपण हा दळून घेतलेला होता हा मसाला टाकून घ्यायचा आहे, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपण दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे हा, म्हणजे मग छान होतो. याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. छान असा कलर चेंज झालेला आहे हे मिरचीचा, पाहू शकतात. आता इथं आपल्याला आहे ना हळद टाकून घ्यायची आहे, कणभर हळद टाकून घ्यायची आपल्याला आणि चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान चव येते याला. मिक्स करून घ्यायचं हे आता.
इथेच आपल्याला हे धना आणि बडीशोप जे कांडून घेतलेलं होतं ते पण टाकून घ्यायचंय आणि एक मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. आता आपण इथे हा बटाटा टाकून घ्यायचा आहे. तो मॅश केलेला होता तो बटाटा टाकून घेतलाय पूर्ण. या मसाल्यामध्ये हा बटाटा आता आपण एकजीव करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण. आता इथे आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. पाहू शकतात ह्या पद्धतीने मस्त मिक्स करून घ्यायचंय. छान मिक्स झालंय. आता हा कुंदा गार होईपर्यंत आपण पीठ भिजून घेणार आहोत. इथं हे बेसन पीठ घेतलेले आहे आपण. आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडं इथे आपण अगदी कणभर सोडा टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता थोडं थोडं पाणी टाकत आपण हे पीठ भिजून घ्यायचंय. असं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला भिजून घ्यायचंय. एकच दम गुठळ्या होतात त्यांच्या, म्हणून थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचंय. हे पीठ भिजून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने करायचं इतपत सैल असं. इथे आता असे वडे बनवून घ्यायचे या आकाराचे, मीडियम आकाराचे. पाहू शकता. वडे तळण्यासाठी तेल ठेवलेले आहे तापत. इथं तेल तापलंय. इथं आपण आता वडे तळून घ्यायचे या पद्धतीने. पाहू शकतात या पद्धतीने मस्त ब्राऊनसर होऊ द्यायचे हे वडे. खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात खायला. पाहू शकतात फ्रेंड्स, बटाटे वडे मस्त झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत, अगदी खमंग झालेले आहेत. पाहू शकतात. तर फ्रेंड्स, तुम्ही पण या पद्धतीने बटाटा वडा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.